Latur जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यामध्ये एका पस्तीस वर्षाच्या तरुणानं आत्महत्या केली. वांगदरी गावामध्ये ही घटना घडली. भरत महादेव कराड असं या तरुणाचं नाव आहे. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ त्यानं मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली. दरम्यान chhagan bhujbal आणि धनंजय मुंडे यांनी पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी भरत कराड यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेत असल्याचं भुजबळ यांनी म्हटलंय. दरम्यान राज्यामध्ये मराठा समाजाला कुणबींचं प्रमाणपत्र देण्याचा शासन आदेश जारी केल्यानं ओबीसी नेते एकवटले असून या जी आरचा तीव्र विरोध केला जातो. तर लातूरमध्ये एका पस्तीस वर्षाच्या तरुणानं आत्महत्या केली. ओबीसी आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केली. दरम्यान chhagan bhujbal आणि धनंजय मुंडे यांनी पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी भरत कराड यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेत असल्याचं भुजबळ यांनी म्हटलंय. दरम्यान राज्यामध्ये सध्या मराठा समाजाला कुणबींचं प्रमाणपत्र देण्याचा शासन आदेश जारी केलाय आणि त्यामुळे राज्यभरातले ओबीसी नेते एकवटल्याचं पाहायला मिळतं.
Zee चोवीस.